नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती अंतर्गत जिल्हा परिषद सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत घेण्यात आलेल्या अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा जो निकाल आहे तो निकाल अधिकृत निकाल ZP Latur जिल्हा परिषद लातूर सरळ सेवा भरती 2023साठीचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. व्हिडिओमध्ये विस्तारित पद्धतीने पाहूयात. पाहू शकता जे अधिकृत जी नोट डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे यानुसार जो निकाल आहे Institute of Banking Personnel Selection IBPS मार्फत जिल्हा परिषद गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रासाठीचा जो निकाल आहे 29 फेब्रुवारी 2024 रोजी ही एक्झाम घेण्यात आलेली होती, परीक्षा घेण्यात आलेली होती. आता परीक्षा जी आहे रिक्रुटमेंट ऑफ सुपरवायझर जी अंगणवाडी पर्यवेक्षिका जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद लातूरसाठीचा कॅटेगरी वाईज जे उमेदवार ॲपियर झाले होते आणि पात्र उमेदवार आहेत यांची माहिती देण्यात आलेली आहे. पाहू शकता SCसाठी 215 ॲपियर होते, क्वालिफाईड 40 आहेत. STसाठी 95, 21. त्याच्यानंतर पुढचे डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे 1132 एकूण ॲपियर्ड म्हणजे परीक्षा देणारे विद्यार्थी होते, उमेदवार होते, त्यामधून 310 उमेदवार क्वालिफाईड झालेले आहेत. याबद्दलची विस्तारित माहिती अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर लिंक जी आहे निकालाची PDF link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून तुम्ही तुमचा जो निकाल आहे अंगणवाडी पर्यवेक्षिकासाठीचा तो चेक करू शकता. इथे पाहू शकता जे उमेदवारांचं नाव आहे देण्यात आलेलं आहे, चेक केलं जाऊ शकतं. याच्यामध्ये जे रोल नंबर आहे, serial number, registration number, category, त्यानंतर डेट ऑफ बर्थ आहे, उमेदवाराचं नाव आहे, जे मार्क्स आहेत सब्जेक्ट वाईज, त्याचबरोबर देण्यात आलेलं आहे. इथे पाहू शकता जे हायर क्वालिफिकेशन आहे आणि कमीत कमी क्वालिफिकेशन आवश्यक आहे ते माहिती आणि टोटल मार्क्स जे आहेत देण्यात आलेले आहेत. उमेदवार त्यांची जी मेरिट लिस्ट, मार्क लिस्ट आहे ते चेक करू शकतात. त्यांच्या नावानुसार त्यांची प्रत्येक उमेदवाराची जी डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने अंगणवाडी पर्यवेक्षिका जिल्हा परिषद लातूर सरळ सेवा भरती 2023साठीचा जो निकाल आहे अंगणवाडी पर्यवेक्षिकासाठीचा तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जी काही पुढची प्रोसेस असेल ती चेक करण्यासाठी, पुढे अपडेट करण्यासाठी आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.